नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता रविवारी आहे संकष्टी चतुर्थी, तर मग आईने आपल्या मुलांसाठी 11 लवंगाचा उपाय करायचा आहे. आता मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यावेळेस मग आईने हा आपल्या मुलांसाठी 11 लवंगाचा उपाय केल्यामुळे काय होतं की मुलांची प्रगती होते, घरामधील ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होत असतात. तर मग त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सकाळी लवकर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, थोडंसं पाण्यामध्ये हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून ते पाणी काय करायचं आहे, घराच्या बाहेर, घराचा आपला जो मेन दरवाजा आहे तर त्या घराच्या बाहेर ते पाणी शिंपडायचं आहे. कारण की काय होतं की यामुळे घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये वातावरण नेहमी चांगले राहते. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, सकाळी आपण ज्यावेळेस उठतो त्याच वेळेस मग ज्यावेळेस तुमच्या मुलांमध्ये सतत अडचणी येत असतील, मुलांना किंवा घरामध्ये ज्या पण व्यक्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत आहे, तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरातील मग व्यक्तींसाठी खास हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस घरातील व्यक्ती आंघोळ करणार असतील तर त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून ते पाणी मग स्नान करण्यासाठी द्यायचं आहे. कारण की काय होतं की कधीकधी बाहेरची नकारात्मकता व्यक्तीमध्ये असल्यानंतर मग कोणत्याही कार्यात यश येत नाही, त्या व्यक्तीमधील सतत नकारात्मकता असते, त्यामुळे मग प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे मग हा गंगाजल टाकल्यानंतर मग मंत्र म्हणायचा आहे, हर हर गंगे असा मंत्र म्हणत मग स्नान केल्यानंतर काय होतं की मग संकष्टी चतुर्थी असेल किंवा एकादशी असेल तर त्यावेळेस तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्याला तरी त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस जाणं होत नाही, जे जवळ असतील म्हणजेच की तीर्थ ठिकाणच्या ज्या नद्या आहेत त्या ठिकाणी असतील तर त्यांनी मग आवर्जून आजच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करावे. ज्यांना जाणं शक्य होत नाही त्यांनी मग घरीच अशा पद्धतीने स्नान करायचे आहे. तर काय होतं की एखाद्या व्यक्तीला जर सतत अडचणी येत असतील, नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा घरामधील एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे पण त्यामध्ये पण सतत अडचणी येतात, पाहिजे तसं यश मिळत नसेल तर त्यावेळेस खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि ते जे आहे तर त्याची पेस्ट बनवून मग अंगाला लावायचं आहे आणि मग स्नान करायचं आहे. तर आता त्यानंतर मग प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता नोकरीमध्ये व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की 2 थेंब मध टाकून मग आंघोळ करायचं आहे. यामुळे काय होतं की नोकरीमध्ये यश मिळतं, प्रगती होण्यास मदत होते. आणि मग ओम गण गणपते नमः असा मग मंत्र म्हणायचा आहे. तर काय होतं की गणपती बाप्पा विद्येचे आणि ज्ञानाची देवता मानले जातात, त्यामुळे मग मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामधील काही ज्या आपण काय पैशाच्या समस्या असतील ज्या पण काय अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी 11 लवंगाचा उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आईनेच करायचा आहे आपल्या मुलांसाठी. आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. ज्यावेळेस पुढील महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये जर तुमच्या सूतक असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. मग सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपण देवपूजा करून घ्यायची आहे आणि बाप्पांना ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या घेऊन यायच्या आहेत. आता म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि मग बाप्पांना नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक ठेवू शकता किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. मग बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत मग अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पांना मग चंदन लावायचं आहे. चंदन लावल्यानंतर लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या तुम्ही स्वतः अर्पण करायच्या आहेत. आणि मग आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांकडून पण बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अर्पण करायला सांगू शकता आणि अथर्व शीर्ष म्हणायला लावू शकता किंवा मग मोबाईलवर लावला तरी त्या तुमच्या मुलांनी श्रवण केलं तरीही चालेल. आता हा जो 11 लवंगाचा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही मग तुम्हाला 2 मुलं असतील तर प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळा करायचा आहे. आणि मग एक मुलगा असेल तर मग त्यावेळेस मग एकच म्हणजेच की एकच वेळा उपाय केला तरीही चालेल. तर अगोदर काय करायचं आहे, उपाय करण्याच्या अगोदर 11 लवंग घ्यायचे आहेत आपल्याला. आता त्या लवंग अशा खराब वगैरे जास्त दिवसाच्या घेऊ नका, म्हणजे अशा तुटलेल्या वगैरे नाही, चांगल्या अशा लवंग घ्यायच्या आहेत. आणि लवंग घेतल्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये मग त्या लवंग ठेवायच्या आहेत. आणि नंतर काय करायचं आहे तर देवघरापुढे बसायचं आहे. एक देवघरामध्ये पंती म्हणजेच की दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करत असताना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटामध्ये मग एक स्वस्तिक काढून थोडेसे अखंड तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आता नंतर मग काय करायचं आहे, जे लवंग आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता तुम्ही पूर्ण एकदम न घेता एक एक लवंग करून मग घ्यायचं आहे. आता एक लवंग घेतल्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला की अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. उजव्या हातात लवंग घ्यायची आहे, एक अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण करत असाल तरीही चालेल. आणि त्यानंतर मग दुसरी लवंग घ्यायची आहे. असं करून तुम्हाला 11 वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आता ज्यावेळेस मग हे लवंग आहे तर दिवसभर गणपती बाप्पा पुढे ठेवायचं आहे. आता वाटी असेल, प्लेट असेल किंवा मग तुम्ही त्याची एखादी पोटली वगैरे बनवलात तरीही चालेल. आणि मग दिवसभर बाप्पांपुढे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी पण काही इच्छा आहे, मुलांबद्दल म्हणा किंवा घरामध्ये प्रगती होण्यासाठी म्हणा किंवा कोणत्या अडचणी असतील त्याबद्दल सांगायचं आहे.
किंवा मुलांच्या विवाहाबद्दल सांगायचे आहे, जे पण काय समस्या असेल त्याबद्दल मग बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपले जे पण काही विघ्न आहेत ते विघ्न दूर होण्यास मदत होते. तर ही जी सेवा आहे तर मग ही सेवा आपण सलग 21 दिवस पण करू शकतो, पण आपल्याला जर 21 दिवस शक्य होत नाही महिलांना, त्यामुळं मग संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच मग आवर्जून ही सेवा करायची आहे. आणि मग ह्या ज्या लवंग आहेत तर ह्या लवंग मग आपल्याला काय करायचं आहे, तर आता ज्यावेळेस आपण तुम्ही खास तुमच्या मुलांसाठी हा उपाय केला तर तुम्ही दररोज मुलांना एक लवंग खायला दिली तरीही चालेल, किंवा मग तुम्ही घरासाठी हा उपाय करत आहात, घराची प्रगती होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी, तर त्यावेळेस काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण घरामध्ये स्वयंपाक बनवत असेल तर त्यावेळेस मग स्वयंपाक बनवत असताना त्यामध्ये त्या लवंगाचा वापर करायचा आहे. पण लक्षात असू द्यायचं आहे की घरामध्ये मांसाहार पदार्थ बनत असेल त्यावेळेस मग ती लवंग वापरली नाही पाहिजे. आणि जर तुम्ही तुमच्या घरातच ठेवणार असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि मग किंवा मग तुम्ही कुठे बाहेर वगैरे जाणार असेल तर महत्त्वाच्या कामासाठी त्यावेळेस पण तुम्ही बाहेर घेऊन जाऊ शकता, किंवा मग खास तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल तर त्या व्यक्तीच्या पर्समध्ये ठेवायला देऊ शकता, किंवा मग त्या व्यक्तीला दररोज एक लवंग खायला दिली तरीही चालेल. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होतात. आणि तुमच्या तिथे जर गणपती बाप्पाचं मंदिर जवळ असेल तर आजच्या दिवशी बाप्पाच्या मंदिरामध्ये ज्या पण बाप्पांना वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी तुम्ही स्वतः करायचं आहे आणि तुमच्या मुलांना पण अर्पण करण्यासाठी सांगायचं आहे. यामुळे काय होतं की मुलांवरती पण जे पण काही संकटे असतील तर गणपती बाप्पा मुलांचे पण विघ्न दूर करतात. त्यामुळे ह्या ज्या सेवा आहेत, उपाय आहेत, आवर्जून मग आजच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.